नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात? आपलं Kashi-Kesar चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आत्ता आपण ब्रह्मगिरी पर्वताकडे चाललो आहोत.
मित्रांनो, ही जी पुढं गर्दी दिसते ही काही कुणी बोलून आणलेली गर्दी नाही, ही गर्दी आहे स्वेच्छेने आलेल्या भाविकांची. हो, त्र्यंबकराज Trimbakeshwar साठी दर्शनासाठी ही आली लागलेली लाईन आहे. मित्रांनो, लोक तीन तीन चार चार पाच पाच तास लाईन मध्ये थांबून त्र्यंबकराजचे दर्शन घेत आहेत. पहा त्यांच्यामध्ये किती ऊर्जा आहे ती.
पहा मित्रांनो, आपण आता Trimbakeshwar मधून ब्रह्मगिरीकडं, ब्रह्मगिरी पर्वताकडे आपण चाललो आहोत. ब्रह्मगिरी एक असा गड, असा डोंगर की ज्याला आपल्या पौराणिक इतिहासामध्ये फार असं महत्त्व आहे. अशा या Trimbakeshwar च्या पावनभूमीत, तीर्थभूमीत आपण आज आलो आहोत आणि आपण आता ब्रह्मगिरी पर्वताची चढाई करणार आहे. यस यस, चला मित्रांनो, सर्वांचं स्वागत. महादेव महादेव महादेव. ब्रह्मगिरीच्या कड्यावर सगळी धुक्याची चादर आहे. हे बघा, सगळं धुकं आहे वरचा.
ते युट्यूबर पण आहेत भाऊसाहेब जस सर, सपाटे सर.
हॅलो सर, नमस्कार. आपल्या चॅनलचं नाव?
नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे नमस्ते बॅकपॅकर आणि नमस्ते बॅकपॅकर आणि ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बनवतो, नवनवीन ठिकाणाला भेट देतो.
नमस्ते बॅकपॅकर. ओके ओके
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you.
okay sir, बसल का माझ्यामध्ये? बघा, बसल का माझ्या?
आपण पाच मिनिटांमध्ये ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याला पोहोचत आहोत. त्यानंतर आपण ब्रह्मगिरीबद्दल काही माहिती आहे ती माहिती करून घेणार आहोत. श्री क्षेत्र Trimbakeshwar की जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असं ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणाहून साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावर श्री ब्रह्मगिरी पर्वताचा पायथा आहे. तिथूनच अशा पवित्र अशा ब्रह्मगिरीचं आपण चढाई करणार आहोत. हा जो आपल्याला भाग दिसतोय हा ब्रह्मगिरी पर्वताचा भाग आहे. पब्लिक दिसतंय का मित्रांनो? पब्लिक दिसतंय. असा सर्वांग सुंदर असा ब्रह्मगिरी पर्वत आणि तो दिसतोय. हा आमचा फ्रेंड्स ग्रुप तळेगाव. महादेव महादेव.
इच्छा तिथे मार्ग. मित्रांनो, ब्रह्मगिरी पर्वत हा काय चढायला सोपा पर्वत नाही, परंतु या ठिकाणी हे जे आपण समोर आबालवृद्ध असे भाविक आणि यात्रेकरू पर्यटक दिसतात, त्यांचं वय कितीही असू द्या, त्यांच्या मनामध्ये इच्छाशक्ती आहे, त्यामुळेच ते या पर्वताच्या चढाईसाठी निघाले आहेत. सलाम त्यांच्या इच्छाशक्तीला.
ब्रह्मगिरी पर्वताची चढाई सुरू झाली. अशी जागोजाग दुकानं आहेत. आम्ही आज सकाळी निघताना तळेगावमध्ये मोठा पाऊस होता, त्यामुळं म्हणलं इथं जर्किंग, छत्री, रेन कव्हर घेऊन आलो आणि पाऊसच नाही. सगळं आमचा आताच बोललो पाऊस नाही आणि बघा पाऊस सुरू झाला.
चला, बारीक कवर देऊ का? बारीक कवर.
ब्रह्मगिरी पर्वत हा सह्याद्री पर्वतरांगामध्ये मोडणारा पर्वत आहे. हा पर्वत समुद्रसपाटीपासून बाराशे सत्त्याण्णव मीटर उंचीवरचा आहे.
बघा किती मूर्खपणाचा कळस आहे. पर्यटकांनी सगळ्या प्लास्टिकच्या बॉटल्स या असल्या सुंदर अशा अं, निसर्गामध्ये टाकून दिलेत.
चला,
काही थकलेले सवंगडी.
का थकले तुम्ही?
तर चढण खूप जास्त आहे, त्यामुळे थोडंसं व्हिडिओ काढलाच नाही गुरुजी तुम्ही.
तुम्ही इतकं कष्ट घेतलंय, तुमच्या कपाळावरचं
हां हां दवबिंदू खाली आलेले आहे
खाली आले.
आणि ते पांढरे ते लाल झालेत, पांढरे ते लाल झालेले आहेत दवबिंदू.
हा हा मित्रांनो, आता वर ब्रह्मगिरी चढत असताना सुरुवातीला शरीर गरम झालं चढत असताना, आणि आता पाऊस पडलाय, शरीर आतून गरम आणि वरनं थंड झालंय. आता हे कॉकटेल व्हायचं, कॉकटेल माहिती आहे ना, कॉकटेल व्हायचं आणि आजारी पडायचं माणूस. शरीर असं एकदम गरम झालंय आतून आणि आता वरनगार पावसामुळं. आता आपण मुक्ताई देवी मंदिरापाशी आलेलो आहोत. हा काय बारका ट्रेक नाही, अजून फार मोठा टप्पा आपल्याला गाठायचा आहे. मित्रांनो, आपल्याला ब्रह्मगिरीच्या ट्रेक दरम्यान श्री हनुमानाची मूर्ती या ठिकाणी असल्याची दिसत आहे. हे आमचे मलशेट्टी सर आणि लायगुडे सर मारुतीरायाच्या चरणी नतमस्तक झाले आहेत. बजरंग बली की जय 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 हनुमान. जय.
या इमारतीचा पूर्वी समाज मंदिर म्हणून किंवा आपण धर्मशाळा म्हणून वापर व्हायचा. आता ह्या ह्याची दुरवस्था झालेली आहे. तसेच ह्या जाण्यासाठी ह्याच्या बाजूला ह्या पायऱ्या पण आहेत. पायऱ्या पण ह्या पायऱ्यांचा आता सध्या वापर होत नाही आणि त्याच्यावर शेवाळ चढले, पाय घसरून अपघात होण्याची शक्यता आहे, म्हणून आपण काय त्याच्यावर जाणार नाही. चला आपण आता पुढे जाऊयात. ओके. हर हर हे अशी मोठ्या प्रमाणात लाईन आहे, लाईनच सरकत नाही पुढं. हे बघा किती जुनं आणि मोठं झाड आहे.
एकदम जुने आहे.
मित्रांनो, ब्रह्मगिरीचा हा रस्त्यालगतचा कडा एकदम उंच आणि दगड सुटलेले आहेत. या ठिकाणी अपघात होऊ शकतो, त्यामुळे या ठिकाणी जाताना भाविक किंवा पर्यटकांनी जपून गेलं पाहिजे, वर पाहून गेलं पाहिजे.
ही खाली Trimbakeshwar. श्रावण महिना असल्यामुळे बघा ब्रह्मगिरीत किती गर्दी. हर हर महादेव.
ब्रह्मगिरी पर्वतावर गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या यांनी तपश्चर्या केलेली आहे असं आपल्या पुराणामध्ये म्हटलं जातं. गौतम ऋषी आणि अहिल्या या ठिकाणी राहत असताना गौतम ऋषींकडून अनावधानाने गोहत्या घडून आली. त्यावेळेस गौतम ऋषींना अत्यंत वाईट वाटले आणि त्यांनी याच पर्वतावर श्री शंकराची आराधना केली, तप केलं आणि त्या तपानंतर भगवान श्री शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि त्यावेळेस गोदावरी नदीचा या ठिकाणी त्यांच्या मागणीनुसार त्यांचं पापक्षालन व्हावं म्हणून या ठिकाणी गोदावरी नदीचं उगम आपल्या याच ब्रह्मगिरी पर्वतावर झाला. या गोदावरीच्या उगमाला गंगाजलाचं पावित्र्य आहे म्हणून नेहमीच Trimbakeshwar किंवा ब्रह्मगिरी पर्वताचा जी परिक्रमा असेल किंवा ब्रह्मगिरी पर्वतावरची चढाई असेल याला श्रावण मासामध्ये विशेष असं महत्त्व आहे. अनेक लोक या ठिकाणी आपले पापक्षालन व्हावे म्हणून या ठिकाणी येत असतात. या परिक्रमेला त्यामुळे महत्त्व आहे.
काय नाही करणार ते, काय नाही करणार ते, काय नाही करणार. फोन ठेवून द्या, ओढून घेईन तो.
हा हा
आला इथली माकडं लय अशी पैलवानासारखी ती आणि अंगावर चौकून येतात. मित्रांनो, इथं येत असताना एकट्या दुकट्याने काय येत जाऊ नका, गर्दी असेल, आपल्या बरोबर माणसं असतील, त्याच वेळेस आपण ह्या ठिकाणावर गड चढायला येत जा.
बघा या ठिकाणी बजरंगबलीची मूर्ती शिळेमध्ये कशी कोरली हे पहा.
खाली काढा, खाली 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 तिकडे मागे.
गणेश नाही, कार्तिक कोण आहे? कसं वाटतंय सर? हर हर महादेव, महादेव.
ओम नमः शिवाय. आमच्या आलोय म्हटलं आता जाणार ह्या ठिकाणी येणाऱ्या
हो म्हणायचं आपण चालायचं.
माकडं लय बेकार आहे बाबा ह्या ठिकाणची, सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. हा
हर हर
कातळ जरा असं खाचून हे करताना नाही.
मित्रांनो, किल्ला बांधत असताना शत्रूला बाहेरच्या बाजूने किल्ल्याचा दरवाजा दिसू नये, प्रवेशद्वार दिसू नये म्हणून वर डोंगराचा वरचा जो कडा आहे मोठा डोंगराचा तोच काचळला आहे, असा छन्नीने खलून काढला आहे आणि सरळ टॉप टू बॉटम अशा पायऱ्या ह्याच्यामध्येच तयार केलेल्या आहेत, दगडामध्येच तयार केल्या आहेत.
पायऱ्या काढल्या. रस्ताही कधी बाहेरून तुम्हाला दिसणार नाही किल्ला सुरक्षेच्या दृष्टीने केलेली उपाययोजना होती. आपण आता डायरेक्ट सरळ स्ट्रेट वर चालल्यामुळे आपण सरळ वर पर्वताच्या टॉपला जाणार आहोत.
त्यामुळं हा किल्ल्याचा भाग बाहेरनं काहीच कळत नाही दरवाजा कुठे येतो. बघा, जबरदस्त केले. आता आपण ब्रह्मगिरी पर्वताच्या एकदम टॉपवर आलोय. आता आपण इथून खाली ब्रह्मगिरी मंदिराकडं खालच्या बाजूला उतरणार आहोत.
ब्रह्मगिरीकडे जाणार रस्ता. चल
आता आपण खाली आलोय मित्रांनो.
काहीच दिसत
हा खाली उतरण्याचा भाग एकदम असा गुळगुळीत आहे, पाय जपून टाका.
बस स्टँड व्यतिरिक्त काहीच नाही, बस स्टँड व्यतिरिक्त काहीच नाही.
त्या ठिकाणी आता हवा आणि धुकं फार मोठ्या प्रमाणात आहे, पाऊस सुद्धा लय मोठा आहे, त्यामुळे जपून प्रत्येकाने आपल्या जीवाची काळजी करा बाबांनो.
महादेव
एकतर मला चार डोळं आणि ह्या धुक्यामुळं पावसामुळं चष्म्यावर सारखं पाणी पडायचं. तो मला कपडे ओली झालेली, चष्मा पुसला तरी त्याच्यावर असं धुकं राहायचं, दिसायची लय मोठी अडचण झाली.
गोमुख, गोदावरी नदीचं उगमस्थान. गंगेच्या जलाचा दर्जा आहे.
ब्रह्मगिरी दर्शन.
गोदावरी नदीचं मूळ उगमस्थान.
चला अभिषेक करायचं का कोणाला? ज्या आपले दान दक्षिणा हाताच्या गंगेची पूजा करतात तिथे मूळ दर्शनाला आलो आपण.
गौतम ऋषी आणि देवी अहिल्या.
मूळ स्थान आहे तीन झाडाच्या मुळातून इथे गंगा आले, गोदावरी आहे, गंगेचं मूळ स्थान आहे. म्हणून हे ठिकाणी येऊन आपले दान दक्षिणा हातामध्ये घेऊन गाईचं गायदान करतात. ह्याच्या तरी जीवनाचे पण ब्रह्मगिरी करून गंगेची पूजा करतात. तिथे ठेवा हातामध्ये तुमचे दक्षिणा, हातात धरा.
Gautam ऋषींनी च्या हातून ज्यावेळेस गोहत्या झाली होती त्यावेळेस त्यांनी त्यांच्या त्या गोहत्येच्या पापामधून मुक्त होण्यासाठी या ठिकाणी शंकराची पूजा केली आणि याच ठिकाणी गोदावरी नदीचं पापक्षालनासाठी उगम झाला महादेवाच्या ह्याच्यामधून. या ठिक या गोदावरी नदीला या ठिकाणी गंगाजलाचा दर्जा प्राप्त आहे. या ठिकाणचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला सर्व पापातनं पापमुक्ती होते अशी मान्यता आहे. गोदावरी नदीचं उगमस्थान ब्रह्मकुंड. हे ब्रह्मगिरी पर्वतावरील जटा मंदिर आहे. याच ठिकाणी भगवान श्री महादेव शंभू शंकराने याच ठिकाणी त्यांच्या जटा आदळलेला होता आणि ह्या जटांचं व्रण ह्या खडकावर पडलेत. हे पहा, सगळे व्रण पडलेत जटांचे. हे एकदम असं पवित्र असं स्थान आहे या ब्रह्मगिरी पर्वतावरच. जटा मंदिर पाहिल्यानंतर आपण आता परत वर टॉपला आलो. हा टॉप एकदम तीव्र आहे मित्रांनो. आता आपण वरच्या टॉपला गेलो की डाव्या साईडला कुशावर्त पर्वताला जोडणारा मध्ये एक ट्रेल आहे. ही ट्रेल ही ह्या ठिकाणचं एक मुख्य आकर्षण आहे. त्या ठिकाणी एकदम आठ ते दहा फूट रुंदीची फक्त ट्रेल आहे दोन डोंगराला जोडणारी आणि दोन्ही बाजूनी खोल दरी आहे. ब्रह्मगिरी पर्वत आता आम्ही उतरून खाली आलोय. मित्रांनो, गड किल्ले चढत असताना फार मोठी कष्ट आणि हे घ्यावं लागतं. आपणाला माझा चॅनलचा कंटेंट आवडत असल्यास, त्यातील कष्ट आवडत असल्यास आपण माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. चला बाय. याच ठिकाणी आपण आजचा ब्रह्मगिरी पर्वताचा ट्रेक संपवतो आहोत. चला पाहूयात आपण उद्या नेक्स्ट ब्रह्मगिरीच्या परिक्रमा प्रदक्षिणा त्या व्हिडिओमध्ये. तर तोही व्हिडिओ आपण नीट पहा.
व्हिडिओ घ्या, चालू व्हिडिओ कर.
सुनी सुनी वाटे तुझी पंढरी.
सुनी सुनी वाटे तुझी.
चेहरे काळगुंडले पण.
सार्थक झाल्यासारखं वाटतंय.
ट्रेकचा म्हणजे असा तिटकारा नाही, असं
ट्रेकचा उद्देश सफल झाल्यासारखं वाटतंय.
तिटकारा नाही, अजिबात नाही.
एकदम असं मनशांती लागते.
हो हो हो.
पाय दुखत असतील तरी मने आनंदी हा.
नाही, दुखणं मित्रांच्या सहवासात आलं की दुखणं क- गायब होतं.
विसरून जात.
गाय.